आपण आज चर्चा करतोय ती स्त्री सन्मानाची आपल्या देशातली असणारी परंपरा आणि ती किती जुनी आहे, किती प्राचीन आहे याच्यावरती आपल्याला चर्चा करताना पहिल्यांदा आपण वेदपूर्व काळातला जर विचार केला तर त्यावेळेला मातृसत्ताक पद्धतच आपल्या देशात होती. 64 योगिनींची मंदिरं जी आपल्या देशभर पसरलेली आहेत किंवा वेगवेगळ्या शिल्पांमध्ये असणारा जो देवी देवतांचा जो एकूण हे मिळतो आपल्याला. त्याच्यानंतरचा जो काळ येतो तो वेदनिर्मितीचा काळ येतो. त्या वेदांच्या निर्मितीमध्येच 26 ते 28 ब्रह्मवादिनींनी लिखाण केलेलं आहे. त्यांना स्फुरलेलं लिखाण आज आपण वेदग्रंथांमध्ये बघतो. चारही वेदांमध्ये त्यांचा सहभाग आहे. आणि त्यांची नावं जर घ्यायचं म्हटलं तर आपल्याला लोपामुद्रा माहिती आहे, आपली विदर्भ महाराष्ट्रातली कन्या. त्याच्यानंतर अपाला आहे, घोषा आहे, लोपामुद्रा, रोमशा, शिखंडिनी, सार्पराज्ञी, सूर्या सावित्री, सरमा श्रद्धा, निकता, आदिती, इंद्राणी, गोदा, यमी, कपिशा, सविता, शची अशा 28, जवळजवळ 28 जणींची नोंद आपल्याला सापडते. त्याच्यानंतर उपनिषद काळामधील गार्गी, मैत्रेयी आपल्याला माहिती आहेतच. रामायण महाभारतामध्ये कौसल्या, सुमित्रा, कैकेयी, अंजनी, शबरी, सीता, मंदोदरी यांची नाव आपल्याला माहिती आहेत. आणि या सर्वांनी यज्ञ केले होते, यांनी मंत्र म्हटले होते, यांनी वेगवेगळ्या पूजा अर्चा केल्या होत्या, ह्याच्या नोंदी आपल्याला रामायणामध्ये सापडतात. ज्यावेळेला लक्ष्मणाने विरोध केला होता बोरं खाण्यासाठी, त्यावेळेला शबरीनं त्याला संस्कृतमधून उत्तर दिलं होतं की चारही वेदांचा मी अभ्यास केलेला आहे आणि माझ्या मुखावरती सरस्वती आहे तर बोरं ओष्टी कशी होतील. महाभारतामध्ये कुंती आहे, गांधारी आहे, विदुला, सत्यवती, सुकन्या आहे, रुक्मिणी आहे, द्रौपदी आहे, सत्यभामा आहे. ह्या सर्वांची नोंद आपल्याला आध्यात्मिक क्षेत्रामधल्या स्त्रिया म्हणूनच सापडते. पुढचा जो काळ येतो तो गौतम बुद्धांचा काळ येतो. गौतम बुद्धांचं जे वेगवेगळं साहित्य आज आपल्यामध्ये अस्तित्वात आहे त्याच्यातला एक थेरीगाथा म्हणून ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये 73 थेरींनी महिलांनी लिखाण केलेलं आहे. जवळजवळ 522 रचना त्याच्यामध्ये एकत्रित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गौतम बुद्धांची आई गौतमी आहे, पत्नी यशोधरा आहे, सुप्रिया, सुजाता, आम्रपाली, धर्मदिन्ना, चंद्रा, सोमा, विमला, खेमा, चित्रा, रोहिणी, शोभा, विशाखा, भद्रा, पटाचारा अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील स्त्रियांची नोंद आपल्याला त्या याच्यामध्ये सापडते. जैन महावीर जैनांच्या राजमती, चंदनबला, रूपसुंदरी या शिष्य आपल्याला माहिती आहेत. पुढचा काळ शंकराचार्यांचा पकडला तर त्यांची आणि मंडन मिश्रांची जी शास्त्रचर्चा होते त्यावेळी त्यांनी भारती, मंडन मिश्रांच्या ज्या पत्नी आहेत त्या भारतींनाच त्यांनी त्याचं न्यायाधीशपद दिलं होतं. आणि शंकर दिग्विजय या ग्रंथामध्ये त्यांनी ते चारही वेदांचा आणि 6 वेदांगांचा अभ्यास करणारी ज्ञानी असंच त्यांनी उल्लेख केलेला आहे. पुढचा काळ गोरक्षनाथांचा येतो. त्यांच्या विमलादेवी म्हणून ज्या शिष्य आहेत तर त्या शिष्यांनी माईपंथ काढला. त्यांचे जे 12 पंथ फेमस आहेत नाथपंथाचे, त्यातला एक आहे तो माईपंथ आहे. बसवेश्वरांच्या अक्क महादेवी, महदंबिका, नागंबा, मुक्ताई या साध्वींची आपल्याला माहिती आहे. चक्रधरांची महादाईसा म्हणून जी शिष्या होती त्यांचं कार्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पुढचा काळ जो आपल्या महाराष्ट्रात येतो तो नामदेवांच्या आई आहेत गोनाई, त्यांचे 50 अभंग शिल्लक आहेत. राजाई पत्नी जी आहे त्यांचे 13 अभंग शिल्लक आहेत. भगिनी आऊबाई, लिंबाई कन्या, लाडाई सून, तसंच शिष्या जनाबाई यांचे कित्येक अभंग आज आपल्यामध्ये आहेत. संत सखुबाई आपल्या सर्वांना माहिती आहेत. ज्ञानेश्वरांच्या भगिनी मुक्ताबाई आणि त्यांच्या ताटीचे अभंग तर आपल्या प्रत्येकाच्या मुखावरती आहेत. चोखोबांच्या भगिनी निर्मळा व सोयराबाई यांच्या रचना आज आपल्यामध्ये शिल्लक आहेत. 62 रचनाच सोयराबाईंच्या, त्याच्यातला अवघा रंग एकच झाला ही रचना आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राजस्थानमधली मीराबाई, लल्लेश्वरी ज्यांना काश्मीरच्या मीराबाई म्हटलं जातं, संत अंडाळच्या दक्षिण भारताच्या मीराबाई म्हटलं जातं, यांची नोंद आपल्याला माहिती आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या शिष्या बहिणाबाई ज्यांची स्वतःची एक गाथाच आपल्यामध्ये शिल्लक आहे. आवडाबाई त्यांच्या पत्नी, भागुबाई त्यांची कन्या यांच्या रचना आपल्यामध्ये बघायला मिळतात. समर्थ रामदासांच्या विनाबाई असतील की ज्या मिरजेतल्या मठाच्या मठाधिपती होत्या, अक्कास्वामीच्या सज्जनगडच्या मठाधिपती होत्या, अंबिकाबाई वाळवे राशिवडेच्या मठाधिपती होत्या, संताबाई ढोर, भागुबाई महारी, कान्होपात्रा ह्यांची नोंद आपल्याला माहिती होते. नको देवराय अंतसा पाहू अशा पद्धतीचं जे गाणं आज आपण अतिशय जिव्हाळ्यानं ऐकतो, गातो, ते कान्होपात्राचं आहे. संत सुळे संकवा देवदासी समाजातून होत्या. वेद, उपनिषद, रामायण, महाभारत, शतपथ ब्राह्मण, गोपथ ब्राह्मण, अष्टाध्यायी, सिद्धांत कौमुदी, भागवत, यमस्मृती, प्रयोगरत्न स्मृती अशा अनेक ग्रंथांमधून स्त्रियांच्या रचनांची आणि याची माहिती आपल्याला सापडते. स्त्रियांचे विशेष अधिकार जे होते, स्त्रीधनाचे, स्वयंवराचे किंवा स्त्रियांनीच म्हणण्याचे फक्त मंत्र जे अस्तित्वात आहे त्याची नोंद वेदांमध्ये आहे. ही सगळी जी आपली हजारो वर्षांची परंपरा आहे. आपण 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झालो. 26 नोव्हेंबर 1949 साली आपण आपली घटना देशाला अर्पण केली. महाराष्ट्र 26 जानेवारी 1950 साली अंमलबजावणी मूलभूत अधिकार तिचे निर्माण झाले आणि महाराष्ट्र शासन कायदा क्रमांक 31 जर आपण बघितला, 28 मे 1956चा जो कायदा आहे, Maharashtra Hindu Places of Public Worship Entry Authorisation Act 1956, तर याच्यामध्ये हिंदू, बौद्ध, जैन, शीख येथील यांची जी सार्वजनिक मंदिरं किंवा तीर्थस्थानं जी आहेत तिथं प्रत्येक महिलेला गाभाऱ्यात प्रवेश मिळाला पाहिजे. पूजा, प्रार्थना, नैवेद्य यांचा अधिकार त्यांचं कोणी हिरावून घेऊ शकणार नाही आणि तसं जर कोणी अडथळा आणायचा प्रयत्न केला तर त्याला 6 महिन्याचा तुरुंगवास, दंड ह्या गोष्टींची तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे. दलित महिला असेल तर ॲट्रॉसिटीचा कायदा आणखीन ॲडिशनल हे लागू शकतो. आपल्या देशामध्ये 60 कोटी महिला आहेत. आपल्या देशाची अर्धी शक्ती त्यांच्यात आहे. जवळजवळ अमेरिकेच्या दुप्पट लोकसंख्या फक्त आपल्या महिलांची आहे. आणि म्हणूनच ही जी 10-15 हजार वर्षाची आपली जी परंपरा आहे ती आपण महत्त्वाची मानायची की आपल्या 200-300 वर्षाच्या परंपरा सांभाळून काही मंदिरं त्यांना प्रवेश नाकारत आहेत. हा खरं तर झगडा जो आपल्यामध्ये चालू आहे तो कोर्टाच्या बाहेर संपावा, कारण ह्या गोष्टीनं काही फारसं शहाणपणाचं तत्त्व कोणी मानत नाही. शेवटी विश्वशांतीचा संदेश देणारी आणि दगडात धोंड्यामधून आणि वनस्पतींमध्ये, पशूंमध्ये देव समजणारी आपली जी संस्कृती आहे ती स्त्रियांना कुठेतरी दूर लोटते असं वाटत नाही का आपल्याला?